तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकतीस डिसेंबर अगोदर तुम्हाला ही महत्त्वाची तीन कामे इथे कंप्लीट करायची आहे. जर ही तीन कामे तुम्ही जर कंप्लीट केली नाही तर दोन हजार सव्वीस जानेवारीमध्ये तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतो. तरी महत्त्वाची तीन कामे कोणती जी की तुम्ही एकतीस डिसेंबर अगोदर केली पाहिजे, त्याबद्दलच एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेणेकरून तुम्ही ही संपूर्ण कामं केली तर जो काही येणारा वर्ष आहे, नवीन वर्ष आहे, एकतीस डिसेंबरनंतर तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही. तर यामध्ये पाहायला गेलं तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या गाडीची H S R P number plate बसवणे अनिवार्य असणार आहे. कारण की यासाठी जी काही शेवटची तारीख दिलेली आहे गव्हर्नमेंटने ती एकतीस डिसेंबर दिलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, तुमच्या घरात जर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर तुमच्या गाडीला H S R P number plate बसवणे अनिवार्य झालं आहे. जर एकतीस डिसेंबरनंतर तुमच्या गाडीला H S R P number नसेल, प्लेट नसेल तर तुम्हाला जवळपास दहा हजार रुपये दंड इथे पडू शकतो. त्यासाठी ही महत्त्वपूर्ण बाब आहे. तुमच्या घरी गाडी आहे तर H S R P number plate नक्की बसवून घ्या. त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय काय नाही करायचं आहे, एक H S H S R पीची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुमची अपॉइंटमेंट घेऊन तुमची नंबर प्लेट बसवायची. जी काही चार्जेस वगैरे ते तुम्हाला ऑनलाईन वगैरे पेड करायचे आहे. यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणे अनिवार्य झालेले आहे. यासाठी पण शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर ठेवण्यात आली आहे. जसं की तुम्हाला माहीत असेल, खूप वर्षापासून याची डेट जी काय ती एक्सपांड वगैरे होत आहे. तर मित्रांनो, यावेळेस ही एक्सपांड होऊ शकणार नाही. त्यासाठी तुमच्या आधार कार्डला जर पॅन कार्ड लिंक नसेल, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नसेल तर जे काही तुमचे व्यवहार असतील, ट्रान्झॅक्शन असतील ऑनलाईन बँकिंगचे ते होणार नाही आणि त्यामुळे तुमचं मोठं नुकसानही होऊ शकतं. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं आहे. लिंक कसा प्रकारे करायचं आहे, सिम्पली तुम्हाला तुमच्या गुगलवर जाऊन पॅन आधार लिंक हे सिम्पली तुम्हाला सर्च करायचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल आपल्या पॅन कार्डला आधार लिंक आहे का नाही तर ते तुम्ही ऑनलाईन चेक पण करू शकता. पॅन आधार लिंक टाकलं, एक एक नंबरची ऑफिशियल वेबसाईट वगैरे भेटून जाईल तुम्हाला इन्कम टॅक्सची. त्या ओपन करून जे काही डिटेल्स वगैरे असेल ते तुम्हाला इथे फिलअप करावी लागते. पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे का, व्हेरीफाय आहे का, हे संपूर्ण स्टेटस जे काय ते तुम्ही इथे चेक करू शकता. यानंतर तिसरा आणि महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे जे काही लाडक्या बहिणी असणार आहे त्यांच्यासाठी ते असणार आहे. कारण की लाडक्या बहिणी अंतर्गत जी काही के वाय सी असेल, ई के वाय सी होती, त्याची ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला पण प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाचा हप्ता मिळवायचा असेल तर नक्की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमची ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. मुख्यमंत्री लाजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी काही ई के वाय सीची प्रोसेस दिलेली आहे ऑनलाईन पद्धतीने, त्याची संपूर्ण व्हिडिओची प्रोसेस आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. जेवढे मी काही तुम्हाला तीन टास्क सांगितले आहेत त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले, तिथे जाऊन तुम्ही ते चेकआउट करू शकता. कशाप्रकारे अपडेट करायचं आहे त्याची संपूर्ण माहिती तिथे चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची तीन कामे होती जी की तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे, जेणेकरून तुमचं काही नुकसान इथे होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.